ट्रक आणि टिप्परचा भीषण अपघातात एक जागीच ठार. किनगाव राजा नजीक समोरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने टिप्परला जबर धडक दिली. यामध्ये टिप्पर चालक प्रवीण मुळे यांचा जागीच मृत्यू झाला असून ट्रक चालक सुद्धा गंभीर जखमी झालाय. जखमीवर वैद्यकीय उपचार सुरू आहे. सविस्तर वृत्त असे की टिप्पर चालक प्रवीण मुळे हे दुसर बीडवरून सिंदखेड राजाकडे जात असताना ट्रक चालक पुंजाराम कोसरे हे सिंदखेड राजाहून दुसर बीडकडे येत होते. किनगाव राजा दरम्यान कोसरे यांनी त्यांच्या ताब्यातील ट्रक भरधाव व निष्काळजीपणे विरुद्ध दिशेने चालवून टिप्परला समोरून धडक दिली. यामध्ये टिप्पर चालक प्रवीण मुळे राहणार खंडाळा तालुका लोणार यांचा जागीच मृत्यू झाला, तर स्वतः पुंजाराम कोसरे राहणार पोरगव्हाण तालुका आष्टी जिल्हा धुळे हा सुद्धा गंभीर जखमी झाला. अशा प्रकारच्या बाळकृष्ण काटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून किनगाव राजा पोलीस स्टेशनमध्ये ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास ठाणेदार विनोद नरवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी विष्णू मुंडे हे करत आहेत. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.